हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar Updates या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, हे आपण एक जाहिरात पाहतो. ही जाहिरात आहे पंचशील एज्युकेशन सोसायटी, ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूरद्वारा संचालित पंचशील विद्यालय, बाराभाटी, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया ही बौद्ध धर्मीय अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था आहे. आणि या संस्थेमध्ये एकंदरीत एक शिक्षण सेवक पदासाठी इयत्ता वर्ग पाच यासाठी एक उमेदवार पाहिजे. त्यांना H S C D Ed किंवा D T Ed, T E T, C T E T परीक्षा उत्तीर्ण असला पाहिजे. पदसंख्या एकच आहे. शिकवण्याचे माध्यम मराठी आणि शंभर टक्के अनुदानित ही संस्था आहे. वयोमर्यादा शासकीय नियमानुसार मिळेल आणि वेतनश्रेणी प्रतिमाह आहे सोळा हजार रुपये. हे मानधन शिक्षण सेवकाचा कालावधी संपल्यानंतर शासकीय नियमानुसार वेतन होईल त्यांचा. शंभर टक्के ग्रांटेड संस्था आहे आणि विशेष करून पदाचा तपशील म्हणजे फुल टाईम पोस्ट आहे, पूर्ण वेळ आणि धार्म धार्मिक अल्पसंख्याक संस्था असल्याने या संस्थेला आरक्षण लागू होत नाही. पद रिक्त होण्याचे कारण म्हणजे सौ एम पी मेश्राम, सहाय्यक शिक्षिका यांच्या सेवानिवृत्तीमुळे पद रिक्त होत आहे आणि सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेमु मान्यतेनुसार हे पद मान्य झालेलं आहे. पात्र व इच्छुक उमेदवार यांनी रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दहा वाजता शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रांच्या मूळ प्रतीसह पंचशील एज्युकेशन सोसायटी, हुतात्मा स्मारकजवळ हुतात्मा स्मारकजवळ, ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर येथे प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. अध्यक्ष शाळा समिती यांचा फोन नंबर दिलेला आहे. सोबत मुख्याध्यापक, सचिव शाळा समिती यांचे पण फोन नंबर दिलेला आहे दोघांचेही. परत एकदा पाहून घ्या. ही संस्था थोडीच महत्त्वाची आणि विशेष करून तुमच्या फायद्याची की या ठिकाणी एक शिक्षण सेवक आणि एच एस सी डी एडसाठी पद आहे, प्राथमिकसाठी आहे. ओके, यानंतर आपण दुसरी जाहिरात पाहतो लगेच. या ठिकाणी ही जाहिरात आहे Vidarbha rural rural reconstruction foundation, register number E one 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 seven nine, मुंबईद्वारा संचालित डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला मान्यताप्राप्त पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब पवार कृषी तंत्र विद्यालय, कोंघारा, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ. म्हणजे कोंघाराची संस्था आहे, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ येथे. ओके, हे थेट मुलाखत आहे, डायरेक्ट प्राचार्याचे एक पदसंख्या आणि विशेष करून सांगतो, ही शैक्षणिक पात्रता, पदसंख्या आणि पदाचे नाव ठिकाण दिलेलं आहे. प्राचार्य एक पाहिजे, एम एस सी कृषी कोणत्याही शाखेत उत्तीर्ण असायला पाहिजे. कृषी पर्यवेक्षक तीन पदे आहेत, बी एस सी ॲग्रीचा आणि ॲग्री उद्यानविद्यामध्ये त्यांचा डिप्लोमा असला तरी चालेल.
कृषी सहाय्यकाचे तीन पदे आहेत. कृषी पदविका पाहिजे आणि पशु सा पशुधन पर्यवेक्षक पाहिजे एक. एल एस एस हे त्याच्या पदवीचं नाव आहे. लिपिकाचं एक पद, कोणतीही पदवी, संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक. शिपाई एक, दहावी पास. माळी एक, माळी प्रशिक्षण त्याला असलं पाहिजे किंवा त्याला प्रशिक्षण घेतलेलं असलं पाहिजे. ड्रायव्हरचे एक पोस्ट आहे, अनुभव व लायसन्स असणे आवश्यक. इलेक्ट्रिशियनचे एक पद आहे, I T I अनुभव आवश्यक. मुलाखत दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारला दुपारी बारा ते पाच वाजेपर्यंत. पात्र उमेदवारांनी सर्व दस्तऐवज व बायोडेटा मुलाखतीच्या वेळी सोबत आणावे. अनुभव असणाऱ्यांना प्राधान्य देण्यात येईल. व्यवस्थापकीय संचालक, कृषी तज्ज्ञ, कृषी तंत्र विद्यालय, कोंगारा. कोंगारा हे गाव यवतमाळ ते पांढरकवडा रोडवर उमरी रोडपासून पांढरकवडा रोडवर दोन किलोमीटर अंतरावर आहे. तसेच पांढरकवडा ते यवतमाळ रोडवर सहा किलोमीटर अंतरावर आहे. अशा प्रकारे दुसरी जाहिरात होती. ही जाहिरात तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्या फायद्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद.